बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने जिल्हाभरात हातभट्टी दारू, परराज्यातील दारू तसेच अवैध विदेशी दारू विरुद्ध कारवाई करण्यात येत असून याच मोहिमेअंतर्गत राज्य उत्पादन शुल्क माळशिरस विभागाचे निरीक्षक संदीप कदम यांच्या पथकाने गारवाड माळशिरस गावच्या हद्दीत मामा भानुदास हुलगे वय 62 या इसमाने त्याच्या शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये लपवून ठेवलेला 84,700 रुपये किमतीचा देशी दारूचा साठा जप्त केला. या कारवाईत आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याच्या ताब्यातून देशी दारू टँगो पंच 180 मिली क्षमतेच्या 960 बाटल्या व 90 मिली क्षमतेच्या 500 बाटल्या असा एकूण 84,700 रुपये किमतीचा दारूसाठा जप्त केला.
आता शीख खाण्यासाठी सोलापूरला जाण्याची गरजच नाही. आपल्याला पंढरपूरमध्ये सोलापूरच्या शीखची चव मिळेल हॉटेल आरंभमध्ये. अस्सल चुलीवरील मटणाचा बेत. पत्ता: हॉटेल आरंभ, प्रोप्रायटर अभिषेक कोळी, पंढरपूर गोपाळपूर रोड, मच्छी मार्केट समोर. Mobile number 7840921229. Mobile number 2 7012042279. Hotel Aarambh.